नमस्कार, मी सुदर्शन सुर्वे, SURVEROCKS हे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चाललो आहे आमच्या नेवरे गावात. आज गुढीपाडवा आहे आणि त्यानिमित्त मी चाललो आहे आमच्या गावात, कारण आज जे देवाचा नारळ असतो तो आम्ही आज बदलतो आणि तो बदलण्यासाठी मी आज गावात चाललो आहे. आणि गावातून आपण जाणार आहोत आमच्या लाडक्या गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला गणपतीपुळ्यात. चला तर मग माझ्याबरोबर सफर करायला नेवरे गावाची आणि गणपतीपुळ्याची. चला तर मग मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत दादर स्थानकात. तिकडं आपण जनशताब्दी एक्सप्रेस पकडून जाणार आहोत Ratnagiri ला आणि Ratnagiri वरून आपण बाईक पकडून आपण जाणार आहोत आपल्या गावात.
One four zero five one nine Mumbai Madgaon Janshatabdi Express. The train arrived on platform number ten.
यातून तुम्हाला Ratnagiri शहरापर्यंत म्हणजे एस टी डेपोपर्यंत तुम्हाला पन्नास रुपयात शेअर टॅक्सी मिळतात. Ratnagiri स्थानकापासून जो हा रोड जातो तो डायरेक्ट हायवेला जाऊन मिळतो आणि हा अंतर फक्त दोन ते तीन मिनिटाचं आहे, त्यामुळे तुम्ही तिकडे पण जाऊ शकता. आणि त्या मेन म्हणजे हायवेला तुम्हाला एस टी बसेस मिळतात आणि तिकडं तुम्ही कमी किमतीमध्ये डेपोपर्यंत जाऊ शकता आणि तिकडं तुम्ही तुमच्या स्थानी पोचू शकता. आपण जातो आहे तर माझा जो मित्र आहे तो हायवेला थांबला आहे बाईक घेऊन. आपण ती बाईक घेऊन आपण जाणार आहोत नेवरे गावात. आपण आता साखरतरमध्ये आलो आहोत. आपण बाईक घेऊन निघालो आहे आणि आता पुढे आपण आरेवारे रोडने आपण जाणार आहोत आपल्या गावात. मस्त निसर्ग आहे, कोकण म्हणजे स्वर्गच म्हणावं तसा हा निसर्ग. चला तर मग समोर जो रस्ता जातोय तो कोतवड्याला जातो आणि आपण आता जाणार आहोत आरेवारेने. म्हणजे निसर्गाचा काय आविष्कार असतो तो या मार्गावर गेल्यावर कळतं. आणि ह्याच रोडने आपण जाणार आहोत कारण या रोडनेच आपलं घर जवळ आहे, म्हणून चला आरे वारेला याच मार्गाने. हा सुंदर रस्ता आहे. समुद्र किनारा जवळ आला ना की थोडंसं चाहूल लागतेच, कारण गार वारे अंगाला झोपायला लागतात. आणि आता ते काहीशी सुरुवात झाली आहे आणि आरे वारेचा समुद्र किनारा हा जवळ आलाय. हा आलोय आपण आरे आणि वारे. निसर्गाचा आविष्कार काय असतो ते मला माहिती सांगितलं की हाच तो आरे वारे समुद्र किनारा. ओके, हे आरेवारे beach resort आहे, तिथे येऊन तुम्ही राहू शकता. हे एकमेव इकडचं हॉटेल आहे. आणि समुद्र समुद्र काय असतो नाही नाही आरेवारेच्या समुद्राच्या इकडचे झिपलाईन आहे. आणि इकडे तुम्ही येऊन हे झिपलाईन राहू. कसं वाटलं बघून आमचं हे आरेवारेचा समुद्र किनारा? हा ब्लॉग मी आधी केलेला आहे, तो नक्की बघा, तुम्हाला आवडेल तो. आणि आरेवारेचा चंद्राकृती किनारा कसा तुम्हाला भावेल ते नक्की आम्हाला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आरेवारेचा हा समुद्र किनारा बघा कसं वाटतंय. हे ते खाण्याचे स्टॉल आहेत. या कारेला वारे आणि आरे हेच उत्तर असेल. इथे येतोच कारे, कारण आमच्याकडे आहे आरे आणि वारे. टाळ्या वाजवा सारे. कोकण म्हटलं की नारळ आलाच. पालखी पालखी, लहान मुलांचे पालखी. आपण आता वारे बीचवर आहोत. पालखीचा माहोल अजून सुद्धा त्या कोकणात आहे. पालखी बघा, कोकण म्हटलं की अशी धमाल बघून मला कोण विचारलं ना तू पहिलं फॉरेनला जायला आवडेल का कोकणात जायला आवडेल? अहो झक मारेल फॉरेन, त्याच्या पटीने कित्येक पटीने आमचं छान आहे कोकण. बघा बघा बघा, घर घेऊन पालखी पालखी तुल्य पण कोकणात कोणाला मिळेल. आमच्या नेवरे गावाचं खास वैशिष्ट्य काय माहिती तुम्हाला? आता मग आपण या गावात माशी पालखी बघितली. ही पालखी आहे ना सर्वात जास्त दिवस चालणारी, म्हणजे महिना चालते, दीड महिना चालते अशी आमचं एक गाव आहे की प्रत्येकाच्या दारात, म्हणजे प्रत्येकाच्या घरात आमचा देव येतो आणि आम्हाला आशीर्वाद देऊन जातो. म्हणून पुढचा ब्लॉग आमचा अजून मस्त असणार आहे, कारण माझ्या घरी पालखी येणार आहे. पुढच्या महिन्यात माझ्या घरी पालखी येणार आहे आणि त्यासाठी आम्ही परत गावी येणार आहोत आणि तो ब्लॉग सुद्धा नक्की पहा. कोकणात अशा तुम्हाला उंचच उंच गुढी घराच्या वर पाहायला मिळतात. त्याच्यावर ना का आठवतं, बापटांच्या ओळी ओळी आठवतात. गतकाळाची होळी झाली, धरा उद्याची उंच गुढी, पुराण तुमचे तुमच्या पाशी, ये उद्याला नवी पिढी. तर छान वाटते ना गुढी बघून.
आपण आता गावात पोचलो आहे. ही जी विहीर दिसते, ही विहीर अख्ख्या गावाची ताण भागवते आणि इतकं सुंदर आणि मधुर गोड पाणी असतं ना विहिरीचं. कसं वाटलं आमचं गाव? आवडलं ना? आपण आता पोचलो आहे आमच्या घरात. घराचं काम चालू आहे, कारण पालखीच्या आत ते घर पूर्ण करायचं आहे. चूक झाली असेल माफ कर रे देवा. चुकून द्या. नारळाची प्रतिष्ठापना केलेली आहे, पूजा पण झालेली आहे. गुढीपाडव्या ह्याच दिवशी आम्ही हा नारळ बदलतो आणि हा बदलला आहे नारळ आम्ही. आणि हा नारळ आता जाऊन म्हणजे याची पण आम्ही आता पूजा करून नारळाला मग आपण बघितलं, भेट दिली. आता हा नारळ आपण जाऊन समुद्रात सोडणार आहोत. तर नारळ आता आपण नारळ सोडायला आमचा बीच आहे काजीरभट्टी बीच, नेवरेचा बीच. सुंदर बीच आहे, एकांत असतो या बीचवर आणि गर्दी नसते. असा एक सुरेख आणि सुंदर आणि मेन म्हणजे हा बीच आहे ना पोहण्यासाठी एकदम सेफ आहे. कारण गणपतीपुळ्याचा बीच हा जरा खतरनाक मानला जातो, पण हा बीच आहे ना आमचा खूप सुंदर आहे. गावातला समुद्र आहे त्यामुळे त्याची मी तारीफ करत नाही आहे, पण खरोखरच तो सेफ आहे आणि सुंदर आहे. चला तिकडे जाऊन आपण नारळ सोडूया. हां हां, काय जोड, सुंदर, अद्भुत निसर्गाचा तो आविष्कार. इकडे या डुंबा, मनसोक्त डुंबा, बिंदाचा डुंबा, समुद्र किनारा एकदम सेफ. समुद्राची मस्करी कधी जास्त करायची नाही, म्हणजे मस्करीची कुस्करी कधी सुद्धा होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्यायची, नेहमी नियम पाळायचे. स्कुबा डायव्हिंगला जाताना नेहमी लाईफ जॅकेट घालूनच स्कुबा डायव्हिंग करायचं. बोटीतनं फिरताना स्कुबा डायव्हिंग करताना सर्व ठिकाणी आपण जॅकेट घातलेच पाहिजे, नाहीतर ए तू काय सांगतोस मला, मला पोहायला येतं. आणि जेव्हा पडतं ना तेव्हा ओम फट स्वाहा.
बाबा.
देवपूजेला नवीन नारळ आपण ठेवला आणि हा नारळ आता असं आपण सागर हा नारळ आपण सोडला आहे, त्याची विधिवत पूजा केली आणि तो आपण आता सागराला अर्पण केलं आहे. तुझी त्याला सा सागर जात जाताना सांगितलं आहे, बाबा चूक झाली असेल, काय कमी जास्त झालं असेल तर माफ कर, पुढच्या वेळेला आम्ही अजून सुधारून तुझी पूजा करू. आणि आता आपण याच्यानंतर थोडा सुंदर न नजराणा, समुद्राचा जो खेळ सुरू आहे लाटांचा, लाटा सुंदरशा या खडकाला आपटतायत आणि जो नाद ऐकायला येतोय ना कानावर, ते तुम्हाला सांगून नाही फायदा. कारण कोकणी माणसाचा नाद आणि सागराची साथ याची कधी तुलनाच होऊ शकत नाही. काही ते गणितच वेगळं आहे, ते रसायनच वेगळं आहे. त्यामुळे जाऊन दे, सोडून देऊ आपण इकडेच, आपण फिरूया, अजून जाऊया. कारण एक एक दिवसाची सुट्टी मिळाली आहे, त्या सुट्टीचा मनमुराद आनंद घेऊया. ganpatipule जाऊया, दर्शन करूया, बाप्पाचा आशीर्वाद घेऊया. आज चांगला दिवस आहे, गुढीपाडवा आहे. आणि जेव्हा पुढच्या वेळी आम्ही जेव्हा पुढच्या वेळी जेव्हा आम्ही गावात येऊ, पालखीला येऊ, तेव्हा आम्ही हा जो बीच आहे, नेवरेचा बीच आहे, आमच्या गावाचा बीच आहे, म्हणजे एकतर माझं गाव आणि एवढा सुंदर बीच ज्याला लाभला आहे, तो खरोखरच एक भाग्यवान माणूस म्हणावं. आपण या खडक असलेल्या इकडे आलो आहे. हे बघा, एक कालवं, म्हणजे कोकणात जो राहतो ना त्याला हे नक्की माहिती असेल. एक कालवं आहे, ती फोडायची असतात आणि नंतर त्याच्या आतमधला गर असतो ना, त्याचं जे कालवण आहे ना, आणि किंवा सुका घातलं ना, असं लागतं ना तोंडाला ना. आता आज गुढीपाडवा आहे, मंगळवार सुद्धा आहे, तरी तोंडाला पाणी सुटलं आहे. म्हणजे का सुटलं आहे, कारण हे कोकणी माणसालाच माहिती आहे कालवं किती चविष्ट असतात ते. त्यामुळे कधी कोकणात आलात आणि कधी कालवं खाल्ले नसली, अहो खाल तरच तब्येत व्हाल. म्हणून जे खाल्ले नाही ते नेहमी ट्राय करावं आणि आयुष्य एकदम असं मस्त झालं. स्पीड बोट, त्याला आमचा गावातला समुद्र किनारा कसा फुलून गेलाय बघा बोटीने. म्हणजे गोमू माहेरला जाते हो नाकवा, नेवऱ्याचा समुद्र हिला जरूर दाखवा असं मी म्हणेन. कारण नेवऱ्यामध्ये आता सब कुछ है, सब कुछ देखो भाई बहनों, भाई और बहनों देखो.
ये सुर्वे की गारंटी है, सब कुछ है इधर. हाँ, स्कूबा डाइविंग, स्पीड बोट, हाँ, और क्या चाहिए? पानी में डूबने का है, डूबो, चलो आगे चलो आगे चलो आगे चलो. गणपतीपुळेच्या मंदिराजवळ आलो आहे. सुंदर असं हे मंदिर गणपतीपुळ्याचं, आमचं बाप्पाचं मंदिर, भवानी मंदिर दिसतं समोर. सुंदर सुंदर मंदिर आहे ना. दुकान आहेत. हे दे रे मला एक ताट दे. कसं आहे?
पन्नास रुपये आल्या उद्या पैसे.
एक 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 पैसे घे पहिले.
शंभर दोन दोन शंभर.
हे पण ताट घेतलंय. मूषकराज कोणाती. चला दर्शन करूया. ऊन खूपच कडक आहे, म्हणजे डोळे पण मिटत आहेत, असा एवढा कडक ऊन आहे. गर्दी कमी आहे देवळात, कारण परीक्षेचा जो सीझन आहे त्यामुळे गर्दी कमी आहे, गर त्यामुळे दर्शन खूप चांगलं होणार आहे, त्यात काय वाद नाही. चला दर्शन घेऊया. दर्शन घ्यायला चाललो आहे. दर्शन लागलं तुम्ही दर्शन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुंदर दर्शन झालंय, गर्दीच नव्हती, सुंदर आणि आज दर्शन केलं खूपच. आज पहिला दिवस आहे, चांगला दिवस आहे. दर्शन घेऊया. दर्शन करूया. चला तर मंदिराला लागूनच हा समुद्र, कोकण आणि समुद्र हे नाते एक वेगळेच आहे. समुद्र आणि कोकण. लाडू आहेत ना?
गणपतीपुळ्याचं सौंदर्य अजून बहरतं ते या वॉटर स्पोर्ट्सने. वेगवेगळे वॉटर स्पोर्ट्स आहेत तिथे आणि भरपूर प्रकारचे लाईट्स आहेत तिथे. म्हणजे उंट आहेत, गाड्या, वेगळ्या लहान मुलांना सुद्धा असं पाळणे बिळणे पण इथे आहेत. असे मनसोक्त डुंबत आहेत. हा समुद्र जरा धोकादायक ह्याच्यातला आहे. खूप अपघात होतात तिकडे बुडून, भरपूर अपघात होतात. त्यामुळे जाताना इथे डुंबताना काळजी घ्यायला पाहिजे. सुंदर आहे ना नारळ पाण्यातले ते स्टॉल्स, ते बर्फ आणि इथे एवढ्या जवळ आहे गणपतीपुळ्याचं मंदिर डोंगराच्या कुशीत. गण गणपतीपुळ्यात जर कोणी व्ही आय पी जर येत असतील ना तर ते हेलिपॅड इथे बघा वरती. ते हे भंडारपुळे आणि नेवरे गाव आहे त्याच्या टॉपवर हे हेलिपॅड आहे. म्हणजे व्ही आय पी लोकांना सुद्धा आमच्या गावातूनच जावं लागतं. आहे की नाही मजा? आता हे आपण चाललो आहे गणपतीपुळ्यातून आमच्या नेवरे गावाकडे. हा जो रोड आहे ना तिकडे खूप शूटिंग झाले आहेत, मराठी पिक्चरच्या खूप शूटिंग होतात तिथे. जे ह्या याच्यावर माहिती आहे तुम्हाला आठवत असेल किल्ला पिक्चर, त्याच्यावरती बघा आता टॉपवर बसले असतो पोरगा तो, इथे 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 झालं ते डोंगर फोडून हा मधना रस्ता केलाय. किती सुंदर वाटतं बघा. असं आमचं हे सुंदर गाव, नजर लागण्यासारखं गाव आहे की नाही. गणपतीपुळ्याला आलात तर कधी पण नेवरे गावाला नक्की भेट द्या आणि नंतर पुढे आरेवारेला जा. देणगी आहे, देणगी निसर्गाची. ही आमच्या गावाला लागलेली निसर्गाची देणगी आहे. बघा आता हा हा जो टर्न आहे ना हा अप्रतिम टर्न आहे, जरा सावकाश मारतो. हा बघा डन, ganpatipule आमचा हा खाली दिसतोय ते आमचं नेवरे गावातला काजीर भाटीचा, मगाशी आपण गेलो होतो. हे आजचं आमचं माझं जेवण, भाकरी, पापड, भाजी, लोणचं, दही, भात, डाळ, सलाड, एक रस्सा आहे, दही आहे, लोणचं आहे.
चला, मायानगरीत जायची वेळ झाली. चला, मुंबईत निघालोय पुन्हा. मित्रांनो, आता आपण पोचलोय मुंबईत पुन्हा. तर आता हा ब्लॉग आता आपण इथे संपवतोय. पुन्हा भेटूया नवीन जागेसह, नवीन ठिकाणासह. तोपर्यंत धन्यवाद. आणि SURVEROCKS हा तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर बाजूला असलेली बेल आयकॉनच्या घंटेवर टिचकी नक्की मारा, कारण मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्ही टिचकी मारली असेल तर तुम्हाला त्याची उचकी नक्कीच लागेल. तोपर्यंत आता तुमची रजा घेऊ. तोपर्यंत आपण मी सुर्वे आणि तुम्ही सर्वे पुन्हा भेटू नवीन ब्लॉगर. चला, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.